टमक्याचा फोन आला मला, टमक्याचा फोन आला, अमका असं म्हणलं मला, त्याचं रेकॉर्डिंग ऐकवते तुम्हाला, ह्याचं रेकॉर्डिंग ऐकवते का? तर मी किती खरी आहे ही सिद्ध करण्यासाठी. आणि ज्या वेळेला एखादी व्यक्ती सांगते की हा माझ्या बाबतीत असं घडलं, चुकीचं घडलं, माझ्यावर चुकीचे आरोप केले आणि मला ते रेकॉर्डिंग पाठव किंवा मला नंबर पाठव, त्यावेळेला फिरवा फिरवी करून दिशाभूल करून तो विषय तिथं स्टॉप केला जातो. मग ती व्हिडिओसुद्धा डिलीट मारले जातात. तर असो, आता तुम्हाला रेकॉर्डिंगचा विषय सांगते. तर मोबाईल तुम्ही सगळे वापरतायच. मला सांगा, समजा तुम्ही तुमच्याच ओळखीतल्या समोरच्या व्यक्तीला सांगितलं, तुमच्याच ओळखीतल्या समोरच्या व्यक्तीला सांगितलं की मी तुला फोन करते, फोन केल्यानंतर मी माझं रेकॉर्डिंग चालू करते, पण फोन केल्यानंतर जी काय तू पुढून बोलणार आहे ती सगळं जरांगे पाटलांच्या विरोधात बोल, जरांगे पाटील असा तसा सगळं एकाचं दोन काही पण भामट्या गप्पा मार. का? तर मला समाजाला सिद्ध करायचंय मी किती खरी आहे आणि मला एक जणानं फोन करून सांगितलंय, तर मला ही समाजासमोर मांडायचंय, तर तू तेवढं फक्त तसं बोल. आणि मग समजा ह्यांचं बोलणं भाषण झालं आणि रेकॉर्डिंग पाठवलं आणि ती समाजापुढं मांडलं, तर समाजाला हे माहीत आहे का की हा सगळा स्वतःचाच केलेला प्लॅनिंग आहे? नसतं ना माहीत. कारण हा फोन आहे, मोबाईल आहे, काही घडू शकतं ह्यामध्ये, काही घडू शकतं. आणि कुठल्या गोष्टीची सत्यता पडताळायचीच असेल तर तिथं जाऊन बघणं गरजेचं आहे. त्या गोष्टीला साक्षी पुरावे देणं गरजेचं असतं. उगाच कुणावर मग काहीतरी खोटे आरोप करायचे, हे असं आहे तसं आहे, मग असे खोटे आरोप तर भरपूर झालेले आहेत ना, आणि ती उपोषणाच्या आधी झालेले आहेत. मग स्वतःवरले खोटे आरोप तो त्याच्यावर शिक्कामोर्तब नाही, तो एक फक्त आरोप आहे. साध्या भाषेत सांगते, गावाकडे एक म्हण आहे, पादलीशिवाय वास येत नाही असं म्हणतात. तसं थोडं तरी तशा गोष्टीत हात असल्याशिवाय उगच मध्ये नाव आलं का? उगच केस झाल्यात का त्या आरोपवर? उगच केस झाल्या का? की आता मला सांगा, मी कुठल्याच गोष्टीत नाही, तर विनाकारण माझं कोण नाव घेणार आहे का की तू हां समजा उदाहरण तू चोरी केलीस, तू असं केलंस, कोण म्हणणार आहे का? किंवा मी चोरी केली म्हणून केस होणार आहे का? होणारच नाही. कारण त्या गोष्टीला माझा लांब लांबपर्यंत कुठं संबंधच नाही, तर तिथं नाव कशाला कोण घेईल? आत्ताची साधी गोष्ट आहे, माझ्यावर असे आरोप केले गेलते, खोटे आरोप, की मी शेजाऱ्यांना भेटले.
आणि आजूबाजूच्या लोकांनी सांगितलं, चोरी चपाटी करती, लोकांचं जेवलेलं पण खरकटं आणती, जेवायला गेली पण खरकटं आणती. आता ती खरकट आणायची गरज कुणाला होती हे सगळ्यांना माहिती आहे, कारण माझ्या डोक्यावर माझ्या नवऱ्याचा खंबीरपणे हात आहे. आणि दुसरी गोष्ट की एक सांगू का, काही बायका सिंगल मदर असतात पण बिचाऱ्या हिमतीनं जगतात, कुणावर टीका करून, कुणाचे नावं घेऊन, खोटे आरोप करून नाही. आणि हे आरोप काहीच नव्हते हो, हे आरोप काहीच नव्हते, भूमिका सोडली. पण समोरचीला असं वाटलं की मी कमजोर आहे आणि इतर बायकांसारखं मी तिथं लगेच स्टॉप होईन, गप्प बसन, भिईन का? तर मला भ्यायची गरज नव्हती, कारण माझ्या नवऱ्याला माहिती आहे मी कशी आहे. कारण रोज रात्री माझा नवरा माझ्याजवळ असतो, सकाळी 10पर्यंत माझा नवरा माझ्याजवळच असतो. माझा नवरा मला सोडायला न्यायला येतो. मग माझ्या नवऱ्याला माहिती नसणार का की मी कशी आहे, काय करते. आता माझी ही ही आहेत ना, ही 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 केस केस बरं का, ही उन्हानं नाही पिकलेली, म्हणजे मला असं भ्यायला कुणाला बी उन्हानं नाही पिकलेली. ही केस सगळे पिकेपर्यंत, केस पिकेपर्यंत माझं लग्न 14व्या वर्षी झालं या. लहान वयेत पहिलं लवकर लग्न करायचे ना, आणि माझे वडील दारू पित होते म्हणून माझ्या आईनं लवकरच भाजलं हो, भाजलं म्हणजे लग्न केलं. तर माझं लग्न लहान वयात झालं आणि तेव्हापासून आत्तापर्यंत ही काळेचे पांढरे होत आलेत, झालेत कुठं कुठं बघा, काळेचे पांढरे होत आलेत. तेव्हापासून मी माझ्या नवऱ्यासोबत राहते, तेव्हापासून आत्तापर्यंत. मग ह्या दरम्यान माझ्या नवऱ्याचे माझे लय वेळा भांडणं झाले, पण मी माझ्या नवऱ्याला सोडून कधी अशी भांडणं झाले आणि रागानं माहेरी गेले असं सुद्धा कधी केलं नाही. भांडणं जरी झाले तरी मी तिथंच राहायचे, किंवा आज मला नवऱ्यानं हानमार केली आणि भांडणं झाले आणि मी स्वयंपाक नाही बनवला आणि तशीच झोपले नवऱ्याला उपाशी मारून, ही सुद्धा मी कधी केलं नाही. नवरा किती जरी भांडला ना तरी थोड्या वेळात मी माझ्या नवऱ्याला गोडच बोलते आणि बोलावंच लागायचं, नाही बोललं तर परत शिवीगाळ ऐकून घ्यावी लागायची, त्यामुळं बोलावंच लागायचं. ही माझे काळेचे पांढरे होत आलेत. नाही झाले नाहीत तसे सगळे, नाहीतर म्हणचाल हा खरंच तुम्ही कलर घ्या, नाही नाही तेवढे नाही झालेले, कुठं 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 व्हायलेत आता, पण काळेचे पांढरे व्हायलेत. आत्तापर्यंत मी माझ्या नवऱ्यासोबत आले आणि भरपूर वादतंटे होत गेले, कारण संसार हा दोन चाकाचा गाडा आहे, ती गाडा ढकलत आणला इथपर्यंत, त्यामुळं माझ्या नवऱ्याला माहीत आहे आणि त्यामुळं मी खचले नाही. आरोप केले, माझे व्हिडिओ माझ्या नवऱ्यानं बघितले, माझ्यावर आरोप केलेले, मग माझ्या नवऱ्यानं लय घाण शब्द बोलले, मला नाही हो, आरोप करणाऱ्याला. पण मी म्हणलं जाऊ द्या हो, तुम्ही कशाला मधी पडताय, आमचं वैचारिक भांडण, माझं वैयक्तिक वैचारिक भांडण आहे म्हणलं, ती पण पाटलांमुळं आहे, काही हरकत नाही म्हणले. असे आरोप प्रत्यारोप होत असतात, आपण एवढं समजून घ्यायचं. माझ्यावर आरोप झाले, मी प्रत्यारोप केले, पुरावे मागितले. आणि पुरावे मागण्याची राय कुणाची होती माहिती आहे का? माझ्या डोक्यात नव्हतं आलं आधी. माझा नवराच म्हणला, जो कोण तो व्यक्ती आहे ना त्याचा नंबर घे म्हणला, मी बोलतो त्याच्याशी आणि बघतो की बाबा तू कुठं बघितलंस माझ्या बायकोला आणि कुठल्या हॉस्पिटलमधून काढलंय, कारण जी गोष्ट मला नाही माहिती ती तुला कशी माहिती, मी त्याला विचारतो म्हणले. आणि त्यावेळेला मला खरा आधार पोहोचला की अरे वा, माझा नवरा माझ्या पाठीशी उभा आहे. ह्या सुद्धा संघर्षात, घरातल्या तर सोडाच हो, पण बाहेरचा सुद्धा संघर्ष आहे ना, त्याच्यामध्ये माझा नवरा उभा आहे, ही मला गॅरंटी झाली. आणि मी आणखीन पाय रोवून पुढचे व्हिडिओ बनवले, आणखीन पाय रोवून. का तर मला माझ्या नवऱ्यानं सपोर्ट केला, तू कशाला घाबरती म्हणली, मी आहे ना तुझ्यासोबत, कारण तू असं कधी काही झालेलं नाही, घडलेलं नाही, तर ह्या अफवा असतंय, तू नंबर माग बघ म्हणले, नंबर मागलेस काय घडल. आणि माझ्या नवऱ्यानं तेव्हाच सांगितलं होतं की कॉल फिल आलेला नाही म्हणले, कारण विनाकारण कोणता व्यक्ती असं खोटं का सांगेल. तर ही माझ्या नवऱ्याने सांगितलं त्या बाईचा सगळा बनवलेला खेळ आहे की तू खचून जाऊन तिथं विषय संपवावा, तू घाबरावं, चारित्र्यावर बोललेस. पण कसं असतं, माणूस जगाला भीत नाही, जेव्हा आपला नवरा संशय खायला की मग माणूस भीतो. पण नवराच जर खंबीरपणे उभा असेल ना तर मग माणूस भीत नाही. माझ्या बाबतीत तेच झालं, मी पण थोडी खचले होते असे आरोप केल्यानंतर की अरे बापरे, आपल्या चारित्र्यावर डाग उडवले चालले, ती पण विनाकारण. आपले म्हणजे ही व्हिडिओ जर चार माणसांनी आपल्या माहेरच्या किंवा सासरच्या बघितले तर उगाचच नको कुटाने व्हायला, कारण ती संशय खाणार नाहीत, पण मला म्हणतील की कशाला उगाचच बघती कशी बोलायली असं तसं. पण माझा नवरा म्हणला, दुनियानं काही बोलू दे गं, मी आहे ना तुझ्यासोबत, मला माहिती आहे ना सगळं. झालं. मग मला पुन्हा काय आणखीन बळ आलं, वाघाचं नाही हत्तीचं बळ आलं. आणि मी पण मग व्हिडिओ टाकला की पुरावे, मग कुठं पुरावे, मग माझ्या नवऱ्यानं बोललेले एक एक शब्द खरे ठरले की ही सगळी भूमिका भामट्या गप्पा, अहो जिवंत लोकांचं सोडावं. ती बाई शिव्या देत होती, मोरेबाई, त्यावेळेला ताकद नाही झाली बोलायची, पण त्या बाईचं काहीतरी लाईफमध्ये घडलं आणि ती गेली. मग गेले नंतर त्या बाईवर चर्चा, वा. म्हणून फोनचा विषय ही पब्लिक समोर जर आलं ना कुठलं रेकॉर्ड तर खरं धरू नका, फोन हा फसवा असतो, समोरच्याला सांगून पण ही फसवेगिरी होऊ शकतं स्वतःला सिद्ध करण्यासाठी. नुसता फोन नाही, तुमच्या पुढं नंबर आला तर ओळखायचं की बाबा सत्य परिस्थिती आहे, पण नुसतं रेकॉर्डिंगवर विश्वास ठेवू नका.